बातम्या आरपार दाखवणार फक्त आमचं TODAY SAMACHAR हे चॅनल आहे. उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातलं एक नंबर चॅनल आहे आणि या चॅनलचे व्ह्युअर्स 3 कोटी 32 लाख व्ह्युअर्स आहेत. आता सबस्क्राईब करा. आम्ही गावखेड्यातले विषय असो, शहरातले असो, विषय कोणते असो, सरकारी असो किंवा खाजगी असो, राजकीय असो किंवा शासकीय असो, आम्ही थेट दाखवतोय. आज एक हृदय हेलवणारी घटना घडली उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यामध्ये. किरकोळ शेतीच्या कारणावरून शेतीचा वाद झाला आणि या वादामध्ये 3 जणांचा मृत्यू झाला, 3 जणांचा खून झालेला आहे. मोठी बातमी आहे आणि आम्ही तुम्हाला या बातमीबद्दल थोडीशी माहिती सांगतोय. आज ही घटना 5 जानेवारी 2025 रोजी रात्री 9 वाजण्याच्या सुमारास घडली आणि वाशी तालुक्यातील म्हणजे उस्मानाबाद जिल्ह्यातील वाशी तालुक्यातील बावी या शिवारामध्ये घडली. आणि कारण काय या वादाचं, तर किरकोळ कारण, शेतीचं कारण, पाण्याचा वाद, एकमेकामध्ये भावकीमध्ये वाद झाला आणि याच्यामध्ये 3 जणांचा दुर्दैवी मृत्यू झाला. अतिशय धक्कादायक घटना आहे. या घटनेबाबत थोडीशी माहिती घेऊ आपण. 5 तारखेला घटना रात्री घडली 9 वाजता. येरमाळा पोलिसांना तात्काळ या घटनेची खबर लागली आणि त्या घटनास्थळावर पोलिसांनी धाव घेतली. त्याच्यानंतर त्यांनी वरिष्ठाला कळवलं आणि या घटनास्थळावर कळंबचे पोलीस उपविभागीय अधिकारी संजय पवार, अपर पोलीस अधीक्षक गौहर हसन आणि जिल्हा पोलीस अधीक्षक म्हणजे SP Sanjay Jadhav हे घटनास्थळी पोहोचले. रात्र पोलिसांची आरोपी शोधण्यामध्ये गेली. अखेर पोलिसांनी 6 जणांना ताब्यात घेतल्याची माहिती समोर येते. गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. मात्र घटना अतिशय धक्कादायक घडलेली आहे. नेमकं बावी शिवारामध्ये खून कशासाठी झाला आणि काय कारण होतं याबाबत आम्ही कळंबचे पोलीस उपविभागीय अधिकारी यांची प्रतिक्रिया आमच्याकडे आलेली आहे. आम्ही तुम्हाला ते शेवटी दाखवणार आहे. मात्र नेमकं घटना कोण्या ठिकाणी घडली त्याचा व्हिडिओसुद्धा आमच्याकडे आलेला आहे. कोणत्या शिवारामध्ये घडली, परिसर कसा आहे, एक नजर व्हिडिओ टाकूया. मात्र परत सांगतो, उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातलं आमचं एक नंबर चॅनल आहे. या चॅनलची व्ह्युअर्स 3 कोटी 32 लाख व्ह्यूज आहेत. म्हणजे आमचं चॅनल उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातलं एक नंबर चॅनल आहे. आता या घटनेमध्ये नेमकं मृत्यू कुणाचा झाला आहे मी तुम्हाला नावं सांगतो त्यांचे. आप्पा भाऊ काळे, परमेश्वर आप्पा काळे आणि सुनील परमेश्वर काळे या तिघांचा दुर्दैवी मृत्यू झाला त्या घटनेमध्ये. आणि विशेष म्हणजे वेगवेगळ्या ठिकाणी पोस्टमॉर्टमसाठी हे मृतदेह तिथं वेगवेगळ्या गावामध्ये होते. आता एक मृतदेह तेरखेड्यामध्ये होता, दुसरा वाशीमध्ये होता आणि तिसरा धाराशिवमध्ये. उपचारासाठी ते दाखल करण्यात आले, मात्र त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला आणि 2 जण यामध्ये गंभीर जखमी झालेले आहेत. आता नेमकं घटना कोणत्या ठिकाणी घडली त्याचा एक व्हिडिओ आमच्याकडं पाहूया आपण. चला थेट.
बघा, घटना तर घडली, याच्यामध्ये 3 जणांचा मृत्यू झाला. खरी माहिती जी आहे ती आपल्याला पोलिसांकडूनच मिळू शकते. आता याबद्दल पोलिसांनी तात्काळ त्यांचे सूत्र हलवले, चक्र फिरवले आणि 6 जणांना ताब्यात घेतलं. घटनास्थळाचा व्हिडिओ म्हणजे ज्या ठिकाणी ज्या शेतीचा वाद झाला, ज्या शेताच्या कारणावरून 3 जणांचा मृत्यू झाला, 2 जण गंभीर जखमी आहेत. पारधी समाजात ही घटना घडली आणि नेमकं कशामुळे मृत्यू झाला आहे आणि खरं कारण काय, उपविभागीय अधिकारी संजय पवार यांची प्रतिक्रिया आमच्याकडे आलेली आहे, त्यांचा व्हिडिओ आमच्याकडे आलेला आहे. आपण त्यांची थेट प्रतिक्रिया जाणून घेऊया, बघूया थेट.
आणि कारण काय होतं?
काल संध्याकाळी येरमाळा पोलीस हद्दीमध्ये बावी या गावी दोन पारधी कुटुंबियामध्ये विहिरीच्या पाणी देण्यावरनं वाद झाला होता. त्या वादामध्ये एका पार्टीकडले बापलेक 2 मयत झालेत आणि दुसऱ्या पार्टीकडे त्यांचा पुतण्या, सक्का पुतण्या तो मयत झाला आहे. एक जखमी आहे आणि बाकीचे किरकोळ जखमी आहेत. पोलीस स्टेशनने गुन्हा नोंद करून त्याप्रमाणे तपास चालू केलेला आहे आणि 5 आरोपी आम्ही सध्या ताब्यात घेतलेले आहेत.
पाण्यावरून वाद, नेमकं वाद काय आहे?
विहिरीत जे गट आहे त्या गटामध्ये एक विहीर आहे. त्या विहिरीचं पाणी एक पक्षकार दोघाला घेत होते, परंतु आता ते पाणी कमी झाल्यामुळं जे नेहमी ज्या ज्या गटात विहीर आहे तो म्हणला की इथून पुढं आपण पाणी तुम्ही व्यवस्था करा, त्यावर पाणी देण्याचा नकार दिला. या कारणावरून तो वाद झालेला आहे.
अतिशय हृदय हेलवणारी घटना, किरकोळ शेतीचं कारण मात्र याच्यात 3 जणांचा मृत्यू झाला. धक्कादायक घटना आहे. अख्खा महाराष्ट्र या घटनेने हादरलेला आहे. मात्र नेमकं घटना कशामुळे घडली आणि नेमकं घटना कुठं घडली, किती तारखेला घडली याबद्दल थोडी सविस्तर माहिती मी तुम्हाला सांगितलं. परत सांगतो मी तुम्हाला, 5 जानेवारी 2025ची रात्री 9 वाजण्याच्या सुमाराची ही घटना आहे. येरमाळा पोलीस ठाण्याच्या हद्दीत ही घटना घडली. येरमाळ्याचे पोलीस तात्काळ त्या ठिकाणी पोहोचले आणि अपर पोलीस अधीक्षक, DYSP, SP, अख्खं पोलीस दल या घटनेच्या तपासात लागलं आणि 6 जणांना ताब्यात घेतलं. मी तुम्हाला सर्व या घटनेची माहिती सांगितलेली आहे. विषय कोणतेही असो, आम्ही तुम्हाला थेट दाखवतोय. बातम्या आरपार दाखवणार फक्त आमचं TODAY SAMACHAR हे चॅनल आहे. देधडक बेधडक आम्ही कुठलीही बातमी असो आम्ही तुम्हाला थेट दाखवतोय. आज सर्वात मोठी जी घटना घडली ती उस्मानाबाद जिल्ह्यातील वाशी तालुक्यातील बावी शिवारामध्ये 3 जणांचा मृत्यू झाला. याबद्दल नेमकं काय घडलं मी तुम्हाला DYSP यांची सुद्धा प्रतिक्रिया दाखवलेली आहे. विषय कोणतेही असो, आम्ही तुम्हाला थेट दाखवण्याचा प्रयत्न करतोय. तुमचं काय मत असेल तर मी खाली माझा स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही थेट फोन करून मला कळवू शकता. मी हुकमत मुलानी, उस्मानाबाद, धाराशिव.